बाबासाहेबांची सभा होती आणि त्यावेळेस मोबाईल फोन वगैरे काही नसायचे. ही माउथ पब्लिसिटी असायची, तोंडी मेसेज जायचा. आणि बाबासाहेबांना बघण्यासाठी अनेक जण आतुर असायचे. दहा दहा वीस वीस मैलावरून लोक पायी पायी यायचे सभेला. हे पुणे जिल्हा, हे पावन भूमी, इथे महात्मा फुलेंनी पहिली मुलींची शाळा या ठिकाणी काढली. आणि त्या भिड्याच्या वाड्याजवळ बाबासाहेबांची सभा होती. बंधूंनो, बाबासाहेब कसे दिसतात, कसे बोलतात, कसे चालतात? एक वयस्कर म्हातारा ती बाबासाहेबांची सभा ऐकण्यासाठी आठ दहा मैल पायी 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 त्या सभेला पोहोचलेला आहे. बाबासाहेबांचा रुबाब बघितलेला आहे. बाबासाहेब कसे बोलतात, कसे चालतात हे सगळं बघितलेलं आहे. उन्हा तानामध्ये पायी पायी तो म्हातारा गेला होता. आणि मग रात्री संध्याकाळ झाली आणि सभा संपल्यानंतर तो म्हातारा परत गावामध्ये आला आणि त्या गावातल्या लोकांना काय सांगतोय बंधूंनो, या गीतातून ऐका. फार सुंदर गीत आहे, फरमाईश गीत आहे म्हणून या कार्यकर्त्याची फरमाईश होती म्हणून गातोय. आणि तो बाबा सगळ्या गावामध्ये काय सांगतोय लक्ष असावं. अग भिड्याच्या वाड्यात होती ग सभा. कुठे? त्या भिड्याच्या वाड्यात होती ग सभा आणि या तुफान गर्दीत दिसन बाबा. अहो भिड्याच्या वाड्यात होती ग सभा आणि तुफान गर्दीत दिसन बाबा. आणि त्या गर्दीतून अहो भिड्याच्या वाड्यात होती ग सभा,
भिड्याच्या वाड्यात होती ग सभा, भिड्याच्या वाड्यात होती ग सभा,
तुफान गर्दीत दिसना बाबा,
तुफान गर्दीत दिसना बाबा, तुफान गर्दीत दिसना बाबा.
भिड्याच्या वाड्यात होती ग सभा, तुफान गर्दीत दिसना बाबा. त्या गर्दीतून त्या गर्दीतून त्या गर्दीतून जवा झालो मी वाईला, त्या गर्दीतून जवा झालो मी वाईला, आणि तवा भीम बाबा डोळा भरून पाहिला.
त्या गर्दीतून जवा झालो मी पाहिला, तवा भीम बाबा डोळे भरून पाहिला. त्या गर्दीतून जवा झालो मी पाहिला, तवा भीम बाबा डोळे भरून पाहिला.
अहो भिड्याच्या वाड्यात होती ग सभा,
भिड्याच्या वाड्यात होती ग सभा, भिड्याच्या वाड्यात होती ग सभा,
तुफान गर्दीत दिसना बाबा,
तुफान गर्दीत दिसना बाबा, तुफान गर्दीत दिसना बाबा.
भिड्याच्या वाड्यात होती ग सभा, तुफान गर्दीत दिसना बाबा. त्या गर्दीतून त्या गर्दीतून त्या गर्दीतून जवा झालो मी वाईला, त्या गर्दीतून जवा झालो मी वाईला, तवा भीम बाबा डोळा भरून पाहिला.
त्या गर्दीतून जवा झालो मी पाहिला, तवा भीम बाबा डोळे भरून पाहिला. त्या गर्दीतून जवा झालो मी पाहिला, तवा भीम बाबा डोळे भरून पाहिला. त्या गर्दीतून जवा झालो मी पाहिला, तवा भीम बाबा डोळे भरून पाहिला.
क्या बात है. हे बाबासाहेबांचं प्रेम होतं. बाबासाहेबांवर प्रेम करायचे लोक, कारण महाडाचं पाणी दिल्लीमध्ये नेलं, महाडाचं पाणी दिल्लीमध्ये नेलं, अरे तेव्हा आमच्या घरातील दारिद्र्य गेलं. अरे मनोज राजा त्रिखंड देते ग्वाही, अरे देवाला जे जमलं नाही ते माझ्या भीमानं केलं, ते माझ्या भीमानं केलं.
लक्ष द्या, तो वृद्ध माणूस, तो म्हातारा बाबा काय सांगतोय?
साहिल साहिल भाई सामने डान्स करो थोड़ा.
अहो भीमाला पाह्याची लागली ओढ,
भीमाला पायाची लागली ओढ, भीमाला पायाची लागली ओढ,
तो म्हातारा म्हणतोय बाबासाहेब कसे दिसतात, कसे बोलतात, मला बघायची ओढ लागली होती म्हणून भीमाला पाह्याची लागली ओढ,
भीमाला पायाची लागली ओढ, भीमाला पायाची लागली ओढ,
अन गरम धुळीने आल्यात फोड.
गरम धुळीने आल्यात फोड, गरम धुळीने आल्यात फोड,
मी पायी पायी गेलो होतो, पायी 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 गेलो तिथं. भीमाला पाह्याची लागली ओढ,
भीमाला पायाची लागली ओढ, भीमाला पायाची लागली ओढ,
गरम धुळीने आल्यात फोड.
गरम धुळीने आल्यात फोड, गरम धुळीने आल्यात फोड.
माझ्या पायाला फोड आले, का आले? उन्हाचा जव्हा उन्हाचा जव्हा उन्हाचा तडाखा साहिला, जव्हा उन्हाचा तडाखा साहिला, तेव्हा भीम बाबा डोळा भरून पाहिला.
त्या गर्दीतून जवा झालो मी व्हायला, तवा भीम बाबा डोळे भरून पाहिला. त्या गर्दीतून जवा झालो मी व्हायला, तवा भीम बाबा डोळे भरून पाहिला.
लक्ष द्या, अमित भाऊ भोसले उपसरपंच वळणे, चेतन भाऊ भोसले ग्रामपंचायत सदस्य वळणे यांच्याकडून दोनशे रुपयाची भेट आलेली. जव्हा उन्हाचा जव्हा उन्हाचा तडाखा साहिला, तेव्हा भीम बाबा डोळा भरून पाहिला.
त्या गर्दीतून जवा झालो मी व्हायला, तवा भीम बाबा डोळे भरून पाहिला. त्या गर्दीतून जवा झालो मी व्हायला, तवा भीम बाबा डोळे भरून पाहिला.
काय सांगतो तो बाबा ऐका, गावातल्या आयाबायांना काय सांगतोय बाबासाहेब कसे बोलतात. सभेत बाबा बोल फडफडा,
सभेत बाबा बोल फडफडा, सभेत बाबा बोल फडफडा,
काय बाबासाहेब बोलत आहेत मध्ये सभेमध्ये. अहो सभेत बाबा बोल फडफडा,
सभेत बाबा बोल फडफडा, सभेत बाबा बोल फडफडा,
चव्हाण काय हा छाया चव्हाण यांच्याकडून दोनशे रुपयाची भेट आलेली. बाबासाहेब बाबासाहेब कसे बोलतात? सभेत बाबा बोल फडफडा.
सभेत बाबा बोल फडफडा, सभेत बाबा बोल फडफडा.
आता तुम्ही टाळ्या वाजवू लागतील, कारण बाबासाहेब फडाफडा बोलतात. आता सर्वांनी टाळ्या वाजवायच्या, कशा माहितीये का? हा टाळ्यांचा होई कडकडा.
टाळ्यांचा होई कडकडा, टाळ्यांचा होई कडकडा,
बाबासाहेब जेव्हा बोलतात अशा टाळ्यांचा कडकडाट झाला. सभेत बाबा बोल फडफडा
सभेत बाबा बोल फडफडा, सभेत बाबा बोल फडफडा,
आणि हा टाळ्यांचा होई कडकडा.
टाळ्यांचा होई कडकडा, टाळ्यांचा होई कडकडा.
जेव्हा टाळ्यांचा कडकडाट झाला त्यावेळेस शिणभाग, अहो शिणभाग, तव शिणभाग मनाचा मोहिला, शिणभाग मनाचा मोहिला, तव भीम बाबा डोळा भरून पाहिला.
त्या गर्दीतून जवा झालो मी व्हायला, तवा भीम बाबा डोळे भरून पाहिला. त्या गर्दीतून जवा झालो मी व्हायला, तवा भीम बाबा डोळे भरून पाहिला. त्या गर्दीतून जवा झालो मी व्हायला, तवा भीम बाबा डोळे भरून पाहिला.
बाबासाहेबांनी सावित्री माईबद्दल त्या ठिकाणी भाषण केलं होतं बंधूनो. तो म्हातारा सांगतोय गावामध्ये सावित्रीबाईंबद्दल बाबासाहेबांनी भाषण केलेलं आहे. सावित्रीबाईंची सांगेतो नांदी,
सावित्रीबाईची सांगेतो नांदी, सावित्रीबाईची सांगेतो नांदी,
सावित्रीबाईंचं गुणगौरव पाहिले बाबासाहेबांनी. अहो सावित्रीबाईंची सांगेतो नांदी,
सावित्रीबाईची सांगेतो नांदी, सावित्रीबाईची सांगेतो नांदी.
अन शिकाया मुलींना नाही ग बंदी,
शिकाया मुलींना नाही ग बंदी, शिकाया मुलींना नाही ग बंदी.
सावित्रीबाईंची सांगेतो नांदी, शिकाया मुलींना नाही ग बंदी. असं मोठपण, असं मोठपण, असं मोठपण दिलं या बाईला. राजू जाधव सैरेगाव यांच्याकडून दोनशे रुपयाची भेट आलेली आहे. असं मोठपण, असं मोठपण दिलं या बाईला, आणि तेव्हा भीम बाबा डोळा भरून पाहिला.
गर्दीतून जवा झालो मी व्हायला, तवा भीम बाबा डोळे भरून पाहिला. त्या गर्दीतून जवा झालो मी व्हायला, तवा भीम बाबा डोळे भरून पाहिला. त्या गर्दीतून जवा झालो मी व्हायला, तवा भीम बाबा डोळे भरून पाहिला.
बाबासाहेबांनी सगळं भाषण केलेलं आहे आणि भाषण झाल्यानंतर बाबासाहेब निघाले सभा संपल्यानंतर आणि आपल्या गाडीमध्ये बसलेले. जव्हा ग सारी संपली सभा,
सभा सारी संपली सभा, सभा सारी संपली सभा.
बसून गाडीत गेले ग बाबा,
बसून गाडीत गेले ग बाबा, बसून गाडीत गेले ग बाबा.
जवा ग सारी संपली सभा, बसून गाडीत गेले ग बाबा. येडा शंकर, येडा शंकर, वेडा शंकर हे बघत राहिला, वेडा शंकर हे बघत राहिला, तव भीम बाबा डोळा भरून पाहिला.
त्या गर्दीतून जवा झालो मी व्हायला, तेव्हा भीम बाबा डोळे भरून पाहिला. त्या गर्दीतून जवा झालो मी व्हायला, तेव्हा भीम बाबा डोळे भरून पाहिला.
सचिन ओवाळ, भारतीय बौद्ध महासभा संपर्क प्रमुख जामगाव, शंभर रुपयाची भेट आलेली आहे. वेडा शंकर, वेडा शंकर हे बघत राहिला, तवा भीम बाबा डोळा भरून पाहिला.
त्या गर्दीतून जवा झालो मी व्हायला, तेव्हा भीम बाबा डोळे भरून पाहिला. त्या गर्दीतून जवा झालो मी व्हायला, तेव्हा भीम बाबा डोळे भरून पाहिला.
भिड्याच्या वाड्यात होती ग सभा,
भिड्याच्या वाड्यात होती ग सभा, भिड्याच्या वाड्यात होती ग सभा.
तुफान गर्दीत दिसन बाबा.
तुफान गर्दीत दिसना बाबा, तुफान गर्दीत दिसना बाबा.
भिड्याच्या वाड्यात होती ग सभा,
भिड्याच्या वाड्यात होती ग सभा, भिड्याच्या वाड्यात होती ग सभा.
तुफान गर्दीत दिसन बाबा.
तुफान गर्दीत दिसना बाबा, तुफान गर्दीत दिसना बाबा.
त्या गर्दीतून, त्या गर्दीतून, त्या गर्दीतून जेव्हा झालो मी वारीला. आदरणीय बबन खरात यांच्याकडून शंभर रुपयाची भेट आली. त्यांचं म्हणणं आहे त्या गर्दीतून, त्या गर्दीतून जेव्हा झालो मी वारीला, तेव्हा भीम बाबा डोळा भरून पाहिला.
त्या गर्दीतून जवा झालो मी व्हायला, तेव्हा भीम बाबा डोळे भरून पाहिला. त्या गर्दीतून जवा झालो मी व्हायला, तेव्हा भीम बाबा डोळे भरून पाहिला.
भिड्याच्या वाड्यात होती ग सभा,
भिड्याच्या वाड्यात होती ग सभा, भिड्याच्या वाड्यात होती ग सभा.
तुफान गर्दीत दिसन बाबा.
तुफान गर्दीत दिसना बाबा, तुफान गर्दीत दिसना बाबा.
अहो भिड्याच्या वाड्यात.
होती ग सभा,
भिड्याच्या वाड्यात होती ग सभा, भिड्याच्या वाड्यात होती ग सभा.
अहो तुफान गर्दीत दिसना बाबा. अहो भिड्याच्या वाड्यात होती ग सभा,
भिड्याच्या वाड्यात होती ग सभा, भिड्याच्या वाड्यात होती ग सभा.
तुफान गर्दीत दिसना बाबा,
तुफान गर्दीत दिसना बाबा, तुफान गर्दीत दिसना बाबा.
अहो भिड्याच्या वाड्यात होती ग सभा,
भिड्याच्या वाड्यात होती ग सभा, भिड्याच्या वाड्यात होती ग सभा.
तुफान गर्दीत दिसना बाबा,
तुफान गर्दीत दिसना बाबा, तुफान गर्दीत दिसना बाबा.
त्या गर्दीतून त्या गर्दीतून त्या गर्दीतून जवा झालो मी वाईला, त्या गर्दीतून जवा झालो मी वाईला, तवा भीम बाबा डोळा भरून पाहिला.